हवा का नाही? हवा तर आमदार नवा, बरोबर? बदल हवा तर आमदार नवा.
बदल हवा तर आमदार नवा हे वाक्य Samarjeet Ghatge सत्यात उतरवण्याच्या तयारीत आहेत. Kolhapur मधील राजकारणाला लोकसभा निवडणुकीपासून कलाटणी मिळाली आहे. येत्या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर त्यात आणखी फेरबदल होण्याची शक्यता आहे. देवेंद्र फडणवीसांचे ब्लू I boy म्हणून ओळखले जाणारे समरजीत सिंग घाटगे आगामी निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस sharad pawar गटाची तुतारी हातात घेण्याची शक्यता आहे. Samarjeet Ghatge यांनी 23 ऑगस्टला मेळाव्याचं आयोजन केलंय. या मेळाव्यात ते त्यांची आगामी राजकीय भूमिका जाहीर करण्याची शक्यता आहे. घाटगे यांनी मंगळवारी उशिरा रात्री त्यांचे कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांना महत्त्वाचा निरोप पाठवला आहे. शाहू सहकारी साखर कारखाना येथे शुक्रवारी मेळाव्याचं आयोजन करण्यात आलंय. या मेळाव्यात Samarjeet Ghatge हे sharad pawar गटात जाण्यासंबंधी कार्यकर्त्यांचं मत जाणून घेण्याची शक्यता आहे. त्याआधी गुरुवारी म्हणजेच 22 ऑगस्टला Kolhapur मध्ये महायुतीची जाहीर सभा आयोजित करण्यात आली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस या सभेसाठी उपस्थित राहणार आहेत. मात्र Samarjeet Ghatge या सभेला गैरहजर राहण्याची माहिती समोर आली आहे. त्यामुळे घाटगे यांचा sharad pawar गटातील प्रवेश आता फक्त औपचारिकता राहिली असल्याची चर्चा जिल्ह्यात सुरू झाली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस sharad pawar गटाच्या वतीनं सुप्रिया सुळे आणि स्वतः sharad pawar हे गेल्या काही दिवसांपासून घाटगे यांच्या संपर्कात आहेत. घाटगेंनी राष्ट्रवादी sharad pawar गटाकडून निवडणूक लढवावी यासाठी त्यांनी गळ घातली आहे. त्यावर आता शुक्रवारी होणाऱ्या मेळाव्यात Samarjeet Ghatge काय निर्णय घेतात याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. Samarjeet Ghatge हे कोण आहेत तेही जाणून घेतलं पाहिजे. Samarjeet Ghatge राजश्री छत्रपती शाहू महाराजांच्या जनक घराण्यातील वंशज आहेत. व्यवसायाने ते चार्टर्ड अकाउंटंट आहेत. छत्रपती शाहू दूध आणि ॲग्रो प्रोड्युसर कंपनीचे अध्यक्ष आहेत. पुणे गृहनिर्माण आणि क्षेत्र विकास महामंडळाचे अर्थात म्हाडाचे ते माजी सभापती आहेत. छत्रपती शाहू सहकारी कारखान्याचे अध्यक्ष आहेत. राजे विक्रमसिंग घाटगे फाउंडेशनच्या माध्यमातून त्यांचं कागल आणि Kolhapur परिसरात सामाजिक काम आहे. कागल तालुक्यातील सहकार, उद्योग, शिक्षण, आरोग्य या सर्वच क्षेत्रात त्यांचं काम आहे. तसेच कागल नगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती निवडणुकांमध्येही ते विकासाला प्राधान्य देणाऱ्या उमेदवारांच्या पाठीशी राहिलेत. भारतीय जनता पक्षाचे जिल्हाध्यक्ष म्हणूनही त्यांनी काम केलंय. या माध्यमातून जिल्ह्यात त्यांचं चांगलं नेटवर्क आहे. Kolhapur च्या ग्रामीण भागात भाजप पोहोचवण्यात घाटगेंचा वाटा मोठा आहे. Samarjeet घाटगेंनी sharad pawar गटात प्रवेश केल्यास त्यांना कागल मतदारसंघातून उमेदवारी दिली जाऊ शकते. राष्ट्रवादी काँग्रेसमधील फुटीनंतर कागलचे आमदार हसन मुश्रीफ अजित पवारांसोबत गेलेत. आगामी विधानसभा निवडणुकीत महायुतीमध्ये कागल मतदारसंघ राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाला सुटणार हे निश्चित मानलं जात आहे. त्यामुळे पारंपरिक विरोधकाचा प्रचार करण्याची वेळ Samarjeet Ghatge यांच्यावर येणार आहे. त्यामुळेच त्यांनी sharad pawar गटात जाण्याचा निर्धार केल्याचं मानलं जात आहे.
त्यांनी राष्ट्रवादीची तुतारी हाती घेतली तर मुश्रीफांना ही निवडणूक अवघड आहे हेही नक्की आहे. त्यासोबतच भाजपलाही हा मोठा धक्का असणार आहे. हसन मुश्रीफांना 1,16,436 मतं मिळाली होती, तर अपक्ष Samarjeet Ghatge यांना 88,303 मते मिळाली होती. ते दुसऱ्या क्रमांकावर होते, मात्र 28,133 मतांनी त्यांचा पराभव झाला. तत्कालीन एकीकृत शिवसेनेचे अर्थात युतीचे अधिकृत उमेदवार होते संजय आनंदराव घाटगे, ते तिसऱ्या क्रमांकावर होते. Samarjeet Ghatge यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला तर राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादी अशी कागलमध्ये निवडणूक होण्याची शक्यता आहे. अशाच राजकीय बातम्यांसाठी mymahanagar.comला व्हिजिट करा. त्यासोबतच राजकीय व्हिडिओ आणि बातम्यांसाठी my mahanagar live या आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा.